नमस्कार, आज मी अ, तळेगाव येथे आलेलो आहे. तर अ, एका महिन्यापूर्वी या आजींना अमृत ज्यूस दिलं होतं, पण या आजींना यांच्याच आजींकडनंच आपण ऐकून घेऊयात की यांना काय म- म्हणजे रिझल्ट भेटला आणि यांचा आजार काय होता तो. तर अ, नमस्कार आजी,
हं.
बोला, तुमचं नाव काय?
माझं लक्ष्मी, लक्ष्मी कांताराव कुंभार.
बरं, अ, तर थोडंसं तुम्हाला काय आजार होता?
हं. मला गुडघ्याचा आजार होता आणि छाती दुखायची.
बरं.
तर ते आता ह्या बाटल्या घेतल्यापासून फरक झालाय मला जरा.
बरं, आणखीन?
ए- एवढंच होईल जास्त. आणि छाती दुखत होती, हे फरक झालाय.
अ, बरं.
गुडघ्याचा बी लय फरक झाला.
बरं, आणि तुम्हाला मूळ व्याधाचा त्रास होता?
हा, मुळव्याध पण माझं पार नाहीशी झालं.
किती दिवसात?
अं, हे त्या दोन बाटल्या संपल्याच्या पुढे.
दोन बॉटलमध्ये.
पहिल्या बाटलीलाच फरक झाला मला.
अच्छा, कसला मूळव्याध होता तुम्हाला?
हा, दुस कोमाचं होतं माझं आणि रक्त पडत होतं.
कोंबाचा मूळव्याध होता. बरं, तर तो दोनच अ, दिवसामध्ये कमी झाला, म्हणजे दोन महिन्यामध्ये.
हा, पण ते आता हा हा पार क म्हणजे काहीच नाही राहील असं मुळव्यात.
बरं.
आणि आता गुडघा पण फार कमी झाला आता.
बरं, तर तुमचा अजून कोर्स पूर्ण नाही झालेला, तर तुम्हाला आणखीन पूर्ण कोर्स करायचा आहे.
नाही अजून. करणार ना.
तर तुमचं जे काही बाकीचे जे आजार आहेत ते पण याच्यामध्ये सॉल्व्ह होतील.
हा, चा- चालेल.
तर एक मिनिट. तर नमस्कार, मला एवढंच सांगायचं आहे की दोन बॉटलमध्येच आजींना एवढा जबरदस्त रिझल्ट भेटलेला आहे. तर सर्वांनी, आजी तुम्ही काय सांगाल, इतर लोकांनी घेतलं पाहिजे का नाही?
हा, घेतलं पाहिजे, फरक पडतोय ना.
शंभर टक्के रिझल्ट भेटतो.
शंभर टक्के, हा, शंभर टक्के रिझल्ट भेटतोय.
ठीक आहे, चला, thank you. चला.